नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण महाराष्ट्र पोलीस भरती 2025 संदर्भातलं आलेलं जे 7 फेब्रुवारी 2025 रोजीचं जे अपडेट आहे, महाराष्ट्र राज्य राखीव पोलीस बलामध्ये भरती प्रक्रिया जी आहे तर ती होणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. पोलीस भरती 2025 उमेदवारांना कळवण्यात येते की माहेस ऑगस्ट आणि सप्टेंबर 2025मध्ये राज्य राखीव पोलीस बल सशस्त्र पोलीस शिपाई रिक्त पदांकरता भरती प्रस्तावित करण्यात आली आहे. सदर भरतीच्या पूर्वतयारीकरता काही बाबींची पूर्तता करणे आवश्यक असणार आहे. तर त्याच्या संदर्भातलं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता, सशस्त्र पोलीस शिपाई भरती जी आहे म्हणजे असं सशस्त्र पोलीस हवालदार, सशस्त्र पोलीस नाईक आणि सशस्त्र पोलीस शिपाई दिनांक 1/1/2025ची सेवा ज्येष्ठता यादी जी आहे, सिनियरिटी लिस्ट प्रसिद्ध करून त्याबाबत पूर्तता अहवाल कार्यालयात सादर करावा. म्हणजे जे सिनियरिटीनुसार जे रिटायर होणार आहेत त्यांचे रिक्त पदे जे आहेत ते भरती प्रक्रिया जी आहे ऑगस्ट सप्टेंबर 2025मध्ये केली जाणार आहे. SRPF भरती 2025 संदर्भातलं आलेलं हे खूप महत्त्वाचं अपडेट आहे. तरी जे विद्यार्थी SRPF भरती किंवा पोलीस भरतीसाठी तयारी करत आहेत त्यांच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. लवकरात लवकर ही भरती प्रक्रिया जी आहे तर ती राबवली जाणार आहे. उपरोक्त माहिती जी आहे ती 10 फेब्रुवारी 2025पर्यंत सकाळी 11 वाजेपर्यंत त्यांना माहिती द्यायची आहे आणि त्यानंतरचे रिक्त पदे आहेत तर त्याच्यानुसार ती भरती प्रक्रिया आयोजित केली जाणार आहे. तर त्याच्या संदर्भातला हा अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. तर हा व्हिडिओ तुमच्या मित्रमंडळीपर्यंत नक्की शेअर करा. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा व अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.